आज तुम्ही Avinash jadhavला तडीपार करताय, तुम्ही त्याला प्रवेशबंदी करताय. तुम्हाला निश्चित सांगतो, या भारतामध्ये ज्याला ज्याला तडीपार केला तो गृहमंत्री झालाय. Avinash jadhav आमचा पुढचा गृहमंत्री आहे.
तुम्ही कोण सांगणार? तुम्ही फालतूगिरी करताय. तुम्ही एक तर युनिफॉर्म मध्ये नाही. तुम्हाला मी सांगितलं ना, मी पत्रकार आहे म्हणून. अहो, मग क्राईम ब्रांच वाले ते कोणाला कळणार? ते कोणाला कळणार? माझा आयडी दाखवतो तुम्हाला आता, कळलं की नाही? तुम्ही क्राईम ब्रांच वाले, तुम्ही स्वतः युनिफॉर्म मध्ये नाही आणि आम्हाला सांगणार, कळलं की नाही? तुम्ही आम्हाला सांगणार का? हा? लोकमतचं आहे. अहो साहेब, मला काय म्हणायचं आहे? नाही, नाही, हात नाही लावायचा, हात लावायचा नाही. हा, समजलं की नाही?
चार वेळा विनंती
मी विचार
सर्वसामान्यांना
नाही, नाही, एक तर हे जे साध्या वेशातले पोलीस आहेत, आता ते स्वतः हे नाही, मी सांगतो,
ओळखपत्र दाखवत नाही. त्यांना सांगितलं की पत्रकारांनी ओळखपत्र तुम्ही पण ओळखपत्र दाखवा.
नाही, नाही, हे अतिशय खोटं बोलतायत, कारण हे नव्हते.
तुम्ही पण ओळखपत्र काढा.
ह्यांचा जो कोण गळ्यात अतिशय सोन्याच्या साखळ्या घातलेला कोणतरी माणूस आला आडदांड, आणि तो सरळ मला आधी बाजूला करतो, चला म्हणून. तुम्ही कोण आहेत? मी म्हटलं मी पत्रकार आहे. मला म्हणतो आयडी कार्ड दाखवा. मी म्हटलं दाखवतो आयडी कार्ड. एक तर स्वतः त्याने युनिफॉर्म घातलेला नाही, त्याच्या स्वतःच्या गळ्यात आयडी कार्ड नाही, आणि आम्हाला पत्रकारांना धमकावतायत, आम्हाला पत्रकारांना धमकावतायत. आम्ही दाखवला आयडी कार्ड, म्हणजे ही कसली दादागिरी त्यांची. आणि तुम्ही तो बघा पोलीस गळ्यात ह्या सगळ्या सोन्याच्या त्याच्या चैन आहेत, आणि तो आडदांडपणे आला दादागिरी करायला, अंगावर धावून आला आणि हात लावतो. मग ही गोष्ट आम्ही कशी सहन करणार पत्रकार म्हणून?
या मराठी खासदारांनी राजीनामा दिले पाहिजे.
आम्ही आमचं काम करतोय.
या नालायकांना सत्तेत राहण्याचा अधिकार नाहीये.
तुम्हाला काय गरज आहे तुम्हाला हस्तक्षेप करायची मध्ये आमच्या?
या मुख्यमंत्र्यांना महाराष्ट्रात राहण्याचा अधिकार नाहीये.
आम्ही तुमच्या कारवाईत कुठे नाही आहोत, आणि तुम्ही सरळ आम्हाला दमदाटी करता आणि आम्हाला हात लावता.
एकनाथ शिंदेला महाराष्ट्रात राहण्याचा अधिकार तर नाहीच आहे. या गद्दार देवेंद्र फडणवीसनी शेतकऱ्यांची मराठी बोलता सुपारी घेतलेली आहे. पोलीस सुद्धा सहकार्य करत नाही, दादागिरी करतो पोलीस.
प्रवेशबंदी करा. कायदा आम्हाला महाराष्ट्रात आम्ही राहतो, आम्हाला कायदा वेगळा, त्याला वेगळा.
शेतकऱ्यांचं काय
भारतीय न्याय संहिता नाहीये, भाजप न्याय संहिता.
पाकिस्तानमध्ये गेलं पाहिजे. पंतप्रधानांनी महाराष्ट्रात येऊ नये. शेतकरी म्हणून शेतकऱ्यांना मालाला भाव नाही. आज शेतकऱ्याला केला जातोय. शेतकऱ्याच्या कानावरच लोणी खाणाऱ्या सरकार.
अरे मराठी बोला, अरे मराठी बोला,
मराठी बोला, तुम्ही मराठी बोला.
अरे मराठी बोला, तुम्ही मराठी बोला.
मराठी एक कोटीचा.
माझा जो गुन्हा दाखल करतो.
मराठी
आम्ही न्याय मागण्यामध्ये गुन्हा आहे का? आम्ही न्याय मागण्यामध्ये गुन्हा आहे का?
मराठी माणसाचा मराठी बोला, तुम्ही मराठी बोला.
ताबडतोब राजीनामा
भाजप सरकारची दडपशाही सहन करणार नाही. भारतीय न्याय संहिता सोडून भाजप न्याय संहिता चालली आहे. आज तुम्ही आम्हाला तडीपार करताय, प्रवेशबंदी करताय. लक्षात ठेवा, या देशात जो जो तडीपार झालाय तो तो गृहमंत्री झालाय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनाचा अविनाश जाधवला तुम्ही तडीपार केलाय, आज तो पुढचा मुख्य गृहमंत्री असणार. लक्षात ठेवा, ही दडपशाही मराठी माणूस सहन करणार नाही. याच्या पुढे पेटून उठेल. आज मीरा भाईंदर, मुंबई नाही, पूर्ण महाराष्ट्रातला मराठी माणूस पेटून उठेल आणि याचा उत्तर भारतीय जनता पार्टी आणि त्याच्या सहयोगी पक्षाला द्यायचं आहे. आज शिंदे कुठे आहेत? मराठी माणसाच्या कैवारी बोलणारे शिंदे आहेत कुठे? कुठे आहेत त्यांचे? हे त्यांनी गद्दारी केली.
मराठी माणसांचा अन्याय आयुक्ताला, मुख्यमंत्र्यांना भोगण्याशिवाय
आम्हाला परवानगी दिलेली नाही आहे. मोर्चा काढणं आमचा हक्क आहे. काही जर त्यात
पोलीस, सर्व पोलीस मराठी आहे. मराठी माणसाला सहकार्य केलं पाहिजे. या गुजरात त्यांनी, व्यापाऱ्यांनी आमचा पैसा लाटून, आमच्या जमिनी लाटून मोठे झाले. आम्हाला न्याय तुमचा भेटत नसाल, मोर्चा खाली करा. हे गद्दारांना महाराष्ट्राबाहेर हाकलून दिलं पाहिजे. या गद्दारांना महाराष्ट्राच्या बाहेर हाकलून दिलं पाहिजे. या मुख्यमंत्र्याला, गृहमंत्र्याला, या नालायकांना आमच्या भूमीवर पाय ठेवण्याचा अधिकार नाहीये. आमच्या मतावर निवडून येऊन आम्हाला आमच्या जमिनीवर जर मोर्चा काढायचा जर अधिकार नसेल तर या मुख्यमंत्र्यांनी, गृहमंत्र्यांनी, सगळे मंत्रिमंडळ, नालायक मराठी खासदार आमदारांनी राजीनामा दिला पाहिजे.
तुम्हाला तुम्हाला पकडायला
त्यांना थोडी जनामनाची जर लाज वाटत असेल, तुम्हाला जर जनामनाची लाज वाटत असेल, मराठा माणसाचा जर अभिमान असेल, आमचं जर मतदान तुम्ही घेतलं असेल तर लाज वाटली पाहिजे. तुम्ही मतदान घेतलं उपयोग करा आणि राजीनामा द्या.
दादा, दादा. ऐका दादा, तुम्हाला पकडायला या प्रवासी बसेस आणलेल्या आहेत.
मला पकडायला प्रवासी बस आणलेली, आमचीच बस आम्हाला वापरली गेली. दुष्परिणाम यांना आगामी
मराठी एकजुटीचा, मराठी एकजुटीचा,
दडपशाही करणाऱ्यांचा धिक्कार असतो. सरकार आमच्या करतीये, पोलीस मागे करतीये.
मराठी एकजुटीचा, मराठी एकजुटीचा, मराठी एकजुटीचा. हे भाजपची तानाशाही चाललेली आहे.
तुम्हाला पकडायला, तुम्हाला ताब्यात घ्यायला प्रवासी बस आणलेल्या आहेत.
किती ताब्यात घ्यावा? शांतपणे मोर्चा काढत होतो. हा सहन केला जाणार नाही.